Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं आज आपण जर बघितलं तर मराठी नववर्षाला सुरुवात झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा मुंबई अ, शिवाजी पार्क येथे भव्य दिव्य असा होणार आहे. त्याच अनुषंगाने आपण बघितलं तर सातपूर नाशिक शहरातून अ, असंख्य कार्यकर्ते मुंबईकडे प्रस्थान त्यांनी केलेलं आहे आणि आता त्याची तयारी आपण सातपूर कॉलनीमध्ये बघत आहोत. सातपूर कॉलनीच्या जिजामाता पटांगणामध्ये या ठिकाणी गाड्यांची मोठी रांग या ठिकाणी लागलेली आहे आणि मोठी घोषणाबाजी सुरू आहे. अ, काही क्षणातच या ठिकाणी कार्यकर्ते मुंबईकडे प्रस्थान करणार आहेत. काही महिला कार्यकर्ते आहेत, काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क करूया. अ, गुढीपाडव्याच्या तुम्हाला देखील शुभेच्छा. काय सांगाल, आज गुढीपाडवा मेळाव्यानिमित्ताने आपण मुंबईकडे चालला आहात, काय मनामध्ये नवीन आशा आहे? राज ठाकरे काय बोलणार, काय वाटतं?
निश्चितच महाराष्ट्र सैनिकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. एक नवीन दिशा देणारा हे मेळा, हा जो मेळावा आहे हा यावर्षी पार पडणार आहे. महाराष्ट्रात जो चिखल झालेला आहे त्या चिखल साफ करण्याचं, स्वच्छ करण्याचं जे काम राज साहेबांनी हाती घेतलेलं आहे त्याची आज सुरुवात गुढीपाडवा मेळाव्यापासून होणार आहे. सातपूर शहरातून तब्बल शं सव्वाशे गाड्या हे सन्माननीय आमचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, सलीम मामा शेख तसेच सुदामजी कोंबडे, अंकुश पवार यांच्या नेतृत्वाखाली सातपूरमधून सव्वाशे गाड्या, तर नाशिक जिल्ह्यामधून किमान सहाशे ते सातशे गाड्या हे मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. खूपच चैतन्याचं असं खूपच उत्साहाचं वातावरण महाराष्ट्र सैनिकांमध्ये आहे.
नेहमीच हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन राज ठाकरे समोर येतात. हल्लीच्या काळामध्ये त्यांनी खोक्याबाई असेल असे वेगवेगळे मुद्दे, आज काय होऊ शकतं, दुसरं काही नवीन ते काढू शकतात का, महाराष्ट्र सैनिकांना आंदोलनाच्या दृष्टीने सांगू शकतात?
निश्चितच आमचे आमचा जो पक्ष आहे यांचं ध्येय धोरणाचे हे आहे की सन्मान्य राज साहेबांचा जो आदेश असतो तो आमच्यासाठी अंतिम असतो. राज साहेब जो आदेश देतील, जो ज्या मार्गावर आम्हाला चालायला लावतील, निश्चितच सर्व महाराष्ट्र सैनिक कटिबद्ध त्या मार्गावर चालण्यासाठी कटिबद्ध असतात.
आताच दिनकर अण्णा पाटील यांची नियुक्ती झाली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं का आमचा पक्ष हा खळकट्यासाठी मानला जातो, अग्रेसर मानला जातो. गोदा प्रदूषणासाठी राजसाहेब आदेश करतील त्यानुसार आम्ही करू, तसं काही पाहायला मिळेल का?
निश्चितच नुसतंच गोदा गोदा मातेला प्रदूषण मुक्तच नव्हे तर आपली जी नंदिनी नदी आहे, अनेक आपले बालगोपाळ असेल त्यांना माहित नाही का नासर्डी नदीला नंदिनी नदी नदी म्हणतात, किंवा वालदेवी असेल, दारणा असेल, या सर्व नदी जे स्वच्छ करण्याचं काम हे प्रशासनाकडून कसं करून करून घेण्यात येईल. अगोदर आम्ही आंदोलन देतो, पहिले हात जोडून विनंती करतो, नंतर हात सोडायला आम्हा आमच्या महाराष्ट्र सैनिकांना वेळ लागत नाही.
ताई, काय सांगाल, एक महिला पदाधिकारी म्हणून आपण मुंबईकडे चालला आहात, काय वाटतं तुम्हाला अ, महिलांसाठी अ, कसं शासन पाहिजे, त्या अनुषंगाने तुम्हाला राज ठाकरेंकडून काय अपेक्षा आहे?
तुम्ही आता बघताय की हे महिलांवर जे अत्याचार चालू आहे अनेक ठिकाणी, याच्या याच्यासाठी साहेब नक्कीच काहीतरी पाऊल उचलतील आणि पूर्ण महाराष्ट्रामधल्या जेवढ्याही महिला संघटना आहे, जेवढ्या महिला आहेत त्या शंभर टक्के राजसाहेबांबरोबर आहेत. त्यांना राजसाहेबांवरच आशा आहे, कारण आतापर्यंत आपण बघितलं नवीन सरकार आले आले त्याच्यानंतर जेवढे गुन्हे वाढलेले आहेत हे कुठंतरी याला आळा फक्त राजसाहेब घालू शकतात. बस.
या आजच्या गुढीपाडवा मेळाव्याला महिलांची संख्या किती असेल, काय वाटतं?
हे तुम्हाला तिथं गेल्यावरच दिसेल. शंभर टक्के तरुण पिढी, तरुण महिला ह्या राजसाहेबांकडेच असतात, राजसाहेबांकडेच त्यांचा कल असतो. आणि आजच्या म्हणजे तुम्हाला ह्या मेळाव्यात शंभर टक्के दिसेल. अनेक लोक म्हणतात की खासदारकीला आमदारकीला पराभव झाल्याच्या नंतर, पण राजसाहेब हे कधीच पराभव होत नाही, हे आजच्या मेळाव्यात तुम्हाला सगळ्यांना दिसून येईल.
आपण काय सांगाल थोडक्यात, काय वाटतं?
साहेबांचं काम तर खूपच चांगलं राहणार आहे यावेळेस आणि या गुढीपाडवा मेळ्यात तर म्हणजे चांगला जल्लोषानेच होणार.
नक्कीच आपण जर बघितलं तर अ, चांगला जल्लोष या ठिकाणी होणार आहे. अजून अ, या नाशिक शहरातून कशा प्रकारे नियोजन आहे, अ, अजून कशा प्रकारे नियोजन होऊ शकतं आणि तिकडनं येण्याच्या परतीचा मार्ग कसा, काय अ, नियोजन आहे?
अ, म- प्रत्येक विभागाला किमान शंभर ते सव्वाशे गाड्या निघण्याचं आमचं नियोजन आहे. त्यातून आम्ही अ, शंभर टक्के पूर्ण आमचा प्रयत्न केला. सातपूर कॉलनीमधून, जे सातपूर विभागातून आम्हाला सव्वाशे गाड्याचं नियोजन दिलं होतं, पण तरी देखील वीस पंचवीस गाड्या आम्हाला कमी पडलेले आहे. एवढं अ, संख्येने सातपूर शहरातून या मेळाव्यासाठी आपण अ, गाड्या नेत आहे. निश्चितच तुम्ही जो आता मुद्दा उचलला, बलात्कार असेल या असेल, तर राजसाहेब एकमेव व्यक्तिमत्व आहे का ज्यांनी अ, आप- आपल्या वि- अ, अ, लक्षात असेल का जो एन्काउंटर झाला होता बलात्कारीचा, साहेबांनी निसंकोचपणे त्याचा पाठिंबा दिला होता. एकदा आमच्या साहेबांच्या हातात सत्ता देऊन बघा, कोणत्या बाईकडे वाकडे नजर अ, करून पाहण्याची सुद्धा कोणाची हिंमत होणार नाही.
निश्चितच अ, एकदा मनसेच्या हातात सत्ता दिली तर सगळे बदल घडतील असं त्यांचं म्हणणं आहे. आपण जर बघितलं तर मोठा जल्लोष या ठिकाणी पाहायला मिळतो आहे आणि याप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसे मनसे सैनिक हे मुंबईकडे जात आहेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आपण जर बघितलं तर याच ठिकाणी गाड्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि ह्या बाजूला बघितलं तर पूर्ण संपूर्ण जे मैदान आहे ते गाड्यांनी भरलेलं आहे. आणि अशा प्रकारे या ठिकाणाहून आता प्रस्थान मुंबईकडे मनसे सैनिक करणार आहेत आणि संध्याकाळी राजसाहेब मनसे सैनिकांना सैनिकांना काय मार्गदर्शन करणार हे देखील महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून आपण लाईव्ह सभा या ठिकाणी दाखवणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.